नाभिक समाजाचे थोर दैवत श्री संत श्रेष्ठ निष्काम कर्मयोगी सेना महाराज यांच्या नावानं 30 वर्षापासून दिंडी चालवितात. 165 नंबर रथाच्या मागे. नाभिक समाजामध्ये हे बरेच थोर थोर मंडळी होऊन गेले, महाराज लोक होऊन गेले, पण ह्यांनी कुणाला सुचलं नाही की संत सेना महाराजाच्या नावावर दिंडी काढायचं. आणि असं जे काम एकमेव मराठवाड्यामध्ये हरिभक्त परायण Kailash Maharaj Bhalerao यांनी केलं आणि एक समाजाला रस्ता दाखवून दिला आहे की समाजाच्यासाठी काय केलं पाहिजे. समाजासाठी आपण स्वतःसाठी तर आपण जीवन जगतोच, प्रत्येक वर्षी आपण जीवन जन्मल्यापासून मरेपर्यंत जगतो, पण त्या जीवनाला जगणं म्हणत नाहीत. जगणं जीवन कशाला म्हणतात? जे काहीतरी पाठीमागं करून जाण्यासाठी. आणि ह्याने समाजासाठी एक असं कार्य केलेलं आहे तर पिढीनं पिढी चालू राहणार आहे. कारण 165 नंबर दिंडी आणि जवळजवळ 30 वर्षापासून, आणि ती बी निष्काम क्रमे. आणि कशा निष्काम कशा आहे? संत सेना महाराजाचं कार्य निष्काम आहे आणि त्यांच्या नावानंच निष्काम सेवा आहे. कोणतंही वा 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 हे गाण्याची किंवा कीर्तन कार्याची ओढ असल्यानंतर माणूस ती त्या कलाक्षेत्रात उतरतंय, पण ह्याने त्यांची कोणतीच लालच नाही, फक्त सेवा, 400-500 लोकांची सेवा करतात. असे महान कार्य हरिभक्त परायण Kailash Maharaj Bhalerao यांनी केलेलं आहे. आणि समाज, नाभिक समाज हा त्यांचा ऋणी राहील, कारण त्या नाभिक समाजाला त्यांनी एक दिशा दावून दिलेली आहे. त्यांचे मी सर्व आमच्या परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन करतो. जेवढं ह्यांनी ह्यांचं जे सत्कार करून श्री श्री मला एक पुष्प बी नाही, कारण ह्याच्या कार्याला तरी पण फुल नाही, फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार केलेला आहे. जय श्री संत सेना महाराज की जय.